जिंदाबाद, जिंदाबाद! आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा, आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा. शिवसेना, जय भवानी!
लाडक्या बहिणीचा भाऊ मुख्यमंत्री
तू पण लाडकी बहीणच आहेस.
आमचे जे मुख्यमंत्री असत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी 2.5 वर्ष लय मोठा काम केलं.
होय महाराजा.
असा यशस्वी झालेला हा विजय आहे आणि विजयाचा मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबच होते आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो, असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे, ही आमची इच्छा आहे.
आज गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले, त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा झालेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही इथे नतमस्तक होऊन आम्ही त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींचे आवडते आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे.
12 वेशीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा, महाराजा, आम्ही इथे सर्व डोंबिवलीच्या भाऊ, लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके वयोवृद्ध इथे जमले आहो रे महाराजा. महाराजा, गेल्या 2.5 वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी जो कुटुंब प्रमुख या महाराष्ट्राचा गाडा हाकला आहे, तसाच गाडा पुन्हा हाकू दे रे महाराजा. महाराजा, गेल्या 2.5 वर्षात कुटुंब प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी सर्व वयोवृद्धांना, सर्व लेकीबाळींना, सर्व महिलांना आपल्या बहिणींप्रमाणे वागवला रे महाराजा. अशीच वागणूक त्यांच्या हातून यंदा पुन्हा एकदा घडू दे रे महाराजा. महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आम्हा सर्व कुटुंबाचं स्वप्न आहे.
की त्यांना एकनाथ शिंदे साहेबांनाच बसू दे रे महाराजा. गाराणं पूर्ण होऊ दे रे महाराजा. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.